नाही, मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या लॉ अँड ऑर्डरवर एक ट्विटही केलेलं आहे आणि मी पत्रही त्यांना लिहिणार आहे, कारण महाराष्ट्राचा लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत रोजच कुठली ना कुठली केस, खून अशा फार बातम्या वाढलेल्या आहेत आणि अनेक वेळा एक ह्याच्या मागचा एक वेगळाही अँगल असतो जो दुर्दैवाने फारशी त्याची समाजात चर्चा होताना मला दिसत नाही, तो म्हणजे इकॉनॉमीचा.
घटना आहेत. भावना व्यक्त केली ना.
अनेक वेळा crime जेव्हा वाढतो त्याच्या खूपचं नातं हे इकॉनॉमिक्सचीही असतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा फार गांभीर्याने एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं आहे, जे एवढं मोठं मॅन्डेट मिळालेलं सरकारची कालची जी कॅबिनेट झाली ती पहिली कॅबिनेट झाली. अनेकही कारण म्हणजे तुमच्याच चॅनलवरनं आलं की काही लोकांनी पदभार घेतलेले नाहीत, तर मुख्यमंत्र्यांनी काल असं तुमच्याच चॅनलवर सांगण्यात आलं की मुख्यमंत्र्यांनी आता सगळ्या पाहिजे, कामाला लागलंच पाहिजे. त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय की दीड महिना झाला हो, एवढा मोठं मॅन्डेट ह्या सरकारला मिळालेलं आहे, पण जी ॲक्शन मोड ही अपेक्षित होती महाराष्ट्राला, कारण का शेवटी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनेच एवढं भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे, त्याला पाच सहा आठवडे झाले, पण ज्या वेगाने म्हणजे मुख्यमंत्री एकटेच ॲक्शन मोडमध्ये दिसतात, माननीय मुख्यमंत्री सोडून बाकी कोणीच या राज्यात ॲक्शन मोडमध्ये मला दिसत नाही. माझी अपेक्षा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री तर करतातच ॲक्टिव्हली काम, पण त्यांच्या टीमनीही करावं, त्या सगळ्यांनाच मतं दिली आहेत या राज्याने.
बर ताई पवार
साधं पालकमंत्रीपद अजून निश्चित निश्चित होऊ शकलेलं नाही.
आता हा प्रश्न तुम्हाला माननीय मुख्यमंत्री येणार आहेत त्यांना विचारावा लागेल, कारण का त्यांच्या सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे.
मग वाद मिटत नाही.
ताई पवार कुटुंबीय
बीडला आता अजितदादांना पालकमंत्रीपद दिलं जाणार असे एक चर्चा होते, तिथले एकूण सगळे वाद बघतात सगळे राजकीय
मला कसं माहिती असेल, मी विरोधी पक्षात आहे, मला कसं माहिती?
ताई पवार कुटुंबियामध्ये ज्या पद्धतीने दुरावा झालाय काय दिस, दिसतंय, आशाताईंनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात की अजितदादांनी आणि शरद पवारांनी पुन्हा एकत्र येणे येणं केलं पाहिजे.
सातत्याने चर्चा होत आहेत आता.
हो, मी पाहिलं तुमच्या चॅनलवर.
काय वाटतं ताई तुमच्या?
मग काय तुमची थांब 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 वैयक्तिक इच्छा काय आहे तुमची?
ए थांब ना, बोलू तर दे दादा.
मी एक मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला वैयक्तिक इमोशन्स बोलायचा अधिकारच नाही, कारण का
तुम्ही खासदार आहात,
नाही पण ताई
मी लोकसेवेत आहे.
नाही पण पार्टीच्या कार्याध्यक्ष आहात ताई तुम्ही, काहीतरी असेल ना.
कुटुंबातील कुटुंबातील लोक आता अशा भावना व्यक्त करतायत अर्थात,
एकतर माझं कुटुंब हे वेगळं आहे, माझ्या कुटुंबात कधीच माझ्या मनात अंतर नव्हतं. तुम्हाला आठवत असेल की मी ज्या दिवशी माझं लोकसभेचं मतदान झालं, पहिली मी मतदान केल्यानंतर आशा काकींच्याच पाया पडायला गेले, जे मी अनेक वर्ष करत आले. त्याच्यामुळे मी माझं प्रोफेशनल आयुष्य आणि माझं वैयक्तिक आयुष्य याच्यात कधीच गल्लत करत नाही.
मग आता आशाताईंची इच्छा आहे तर काय?
पण आशाताई इच्छा भावना व्यक्त केल्या त्याच्या भावना.
भाव भावना व्यक्त करायचं एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
काही महापालिकेमध्ये अनेक अधिकारी जे आहेत ते पद रिक्त आहेत. चार अतिरिक्त आयुक्त जे आहेत ते रिक्त पद आहेत, त्यामुळे नागरिकांची कामं होत.
नाही, रिक्त पदं ही अनेक ठिकाणी आहेत, म्हणजे मग पोलीसमध्येही आहेत, म्युनिसिपॅलिटीमध्ये पण आहेत. त्यामुळे मी आता बघते निवडून आल्यापासून सीएमच सगळ्यात ऍक्टिव्ह दिसत आहेत त्या सरकारमध्ये. त्यामुळे मी तर ठरवलंय पाच वर्ष सीएमांनाच पत्र लिहायची काय कामं असतील तर, कारण का तुमच्या सगळ्या चॅनल्सवर शपथ घेतल्यापासून तेच मला ऍक्टिव्ह दिसत आहेत सगळीकडे. त्यामुळे त्यांनाही त्यांच्याकडेही क्राईमचाही फॉलोअप मी करणार आहे, रिक्त पदांचाही मी करणार आहे आणि लवकरात लवकर महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद ही सगळी इलेक्शन लवकरात लवकर व्हावी, कारण का सर्वसामान्य मायबाप जनतेला याचा प्रचंड त्रास होतोय. नगरसेवक नाही आहेत कुठेही, त्यामुळे हा निर्णय लवकरात लवकर सरकारने घ्यावा याचा पाठपुरावा मीही स्वतः त्यांच्याकडे करणार आहे.
ताई, एकीकडे तुम्ही असं म्हणता, पण दुसरीकडे सामनातनं जे मविआचे घटक आहेत तिथनं फडणवीसांचं कौतुक होतं की खूप चांगला कारभार करतात फडणवीस.
मग मी पण तेच केलं ना. मी काय म्हणाले की पहिले फक्त मुख्यमंत्रीच ऍक्टिव्ह दिसत आहेत, मी
मुख्यमंत्रीच काम करतात.
बाकी
पण तेच बोलले, मी काय वेगळं नाही बोलले सामनापेक्षा. एकच माणूस या सरकारमध्ये मला ऍक्टिव्ह आणि मिशन मोडमध्ये दिसतोय, त्या व्यक्तीचं नाव देवेंद्रफडणवीस, तेच ऍक्टिव्ह दिसत आहेत.
भरणे मामा कॅबिनेट सोडून तिकडे लग्न करत फिरतायत,
अजितदादा सध्या गायब आहेत.
ते नाही मला माहिती काय.
मंत्रिपद देऊ नये, नाराज आहे अशी चर्चा आहे.
अजितदादा म्हणजे
दोन्ही उपमुख्यमंत्री नाराज दिसतात
अजितदादाही बोलत नाही.
म्हणजे कुठे आहेत हेही माहित नाही.
आता. ज्या पद्धतीने मुख्यमंत्री ऍक्शन मोडमध्ये आहे, ज्या पद्धतीने मुख्यमंत्री.
धनंजय मुंडे एवढे अडचणीत असताना त्यांच्या पक्षातून कोणीच बोलत नाही.
नाही, एक एक प्रश्न घ्या, तुमचा प्रश्न मग तुमचा.
धनंजय मुंडेंवरती नेमकं काय मत आहे? कारण त्यांच्याच पक्षातले लोक त्यांना साथ देताना दिसत नाही या सगळ्या याच्यामध्ये.
सगळे आमदार विरोध करताना दिसतात.
नेमकं चाललंय, हा सगळे विरोधात आहेत.
मला असं वाटतं आता एस आय टी लावली आणि शेवटी कसं आहे की एका सशक्त लोकशाहीमध्ये मीही तुमच्याच चॅनलवर एक मोठी सभा बघितली, त्याच्यात सगळ्याच पक्षाचे लोक, म्हणजे हे माणुसकी विरुद्ध ही जी काही अतिशय गलिच्छ अस्वस्थ करणारी जी घटना झाली त्याच्या विरोधात मला वाटतं तो बीडचा विषय आता राजकीय राहिलेला नाही, तो माणुसकी वर्सेस क्रूर विकृत मानसिकता असा झालेला आहे. आणि माझा विश्वास आहे की जर सगळ्याच पक्षाचे लोक एकत्र झाले असतील तर त्याला कुठला राजकीय रंग कोणीही देऊ नये आणि माणुसकीच्या नात्याने त्या कुटुंबाला न्याय मिळावा. कारण का तुमच्या चॅनलवर सातत्याने त्या कुटुंबाचे, त्या छोट्या मुलीचे अश्रू हे प्रचंड अस्वस्थ करणारे आहेत आणि सगळेच जर एकत्र बीडमध्ये आले असतील तर त्या देशमुख कुटुंबाला आणि बीड आणि परभणी या दोन्ही प्रश्नांसाठी सगळ्यांनी राजकीय मतभेद टाकून काही प्रश्नांसाठी माणुसकीच्या नात्याने निर्णय झाले पाहिजेत, पारदर्शकपणे झाले पाहिजेत आणि या राज्याला तो खून, ती हत्या कशी झाली याचं उत्तर जे प्रशासनामध्ये त्यांनी दिले पाहिजे, दोन्ही परभणी आणि बीड दोन्ही केसमध्ये.
मुंडेंनी राजीनामा द्यावा, मुंडेंनी राजीनामा द्यावा.
ताई, तुम्ही म्हणताय पारदर्शक व्हायला हवं, तर पार राजीनामा द्यावं धनंजय मुंडेंनी.
बघा आता प्रत्येकाची प्रत्येकाची ती मॉरॅलिटी असते. म्हणजे आदरणीय पवार साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या जेव्हा त्यांच्या टीम्सवर आरोप झाले तेव्हा त्या काळामध्ये त्या त्या मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून, अहो कशाला लांब कशाला जायचं, काँग्रेसमध्ये जेव्हा अशोक चव्हाणांवर आरोप झाले तेव्हा अशोकरावांनी पण राजीनामा दिलाच होता ना. त्याच्यामुळे ती मॉरॅलिटी आता माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या लोकांनी तो योग्य तो निर्णय घ्यावा. आता समाजामध्ये काय भावना लोकांची आहे ती तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर रोजच दिसते. बावीस नाही, आता चोवीस पंचवीस दिवस झाले असतील, रोज रोज लीड स्टोरी तीच आहे. त्यामुळे एखाद्या संवेदनशील सरकारला काय करायचं हे सारखंच कशाला विरोधकांनी सांगितलं पाहिजे. काहीतरी नैतिकता ही सरकारमध्ये पण असावी, तेवढीच माफक अपेक्षा नवीन
लाडकी
ते स्वतः तयार नाही,
वर्षात.
बहीण ताई ताई लाडकी बहीण योजनेमध्ये
ते म्हणतात मी का देऊ राजीनामा. हा
आता मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारला तर जास्तीत संयुक्त ठरेल.
लाडकी
या प्रकरणामध्ये जे चार
हा लाडकी बहीण फिल्टर लागला, जे
ताई लाडकी बहीण
आरोपी सध्या अटकेत आहेत.
तुम्ही भीती व्यक्त करत होता ते झालं शेवटी.
योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे. ताई, लाडकी बहीण योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे,
मी सुरुवातीपासून सांगत होते,
हो, हे फक्त
अनेक नावं काढणार आहेत.
आता हळूहळू त्या पद्धतीने.
इलेक्शन पुरतच होतं.
मी ह्या बऱ्याचशा गोष्टी ज्या मागच्या वर्षी बोलले त्या पंचवीस मध्ये तुम्हाला हळूहळू हळू दिसतील, मला काय आश्चर्य वाटत नाही. आणि as a matter of fact काल का परवाच परवाच्याच दिवशी माझ्याकडे एक रिझर्व्ह बँकचा एक रिपोर्ट फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सवर आलेला आहे. फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्स म्हणजे राज्यामध्ये जो फिस्कल डेफिसिट म्हणजे काय, पैसे जेवढे येतात आणि खर्च किती होतात त्यातली जी गॅप असते त्याला फिस्कल डेफिसिट म्हणतात. तो कमीत कमी असला पाहिजे एका सशक्त इकॉनॉमीमध्ये. तर प्रत्येक राज्याची फिस्कल डेफिसिट काय असली पाहिजे, त्याचा काय रिफॉर्म्स असले पाहिजेत, काय बदल घडले पाहिजेत, काय शिस्त असली पाहिजे, त्याचा एक रिपोर्ट आरबीआयने काढलेला आहे, जो गेल्या दोन दिवसात मी स्वतःच वाचलेला आहे. त्यामुळे फिस्कल डेफिसिट ऑफ महाराष्ट्र, त्याच्यावर मी पार्लमेंटमध्ये जेव्हा बजेटचं भाषण करीत त्याच्यात मी बोलणारच आहे. पण हे फक्त महाराष्ट्र डेफिसिट मॅनेजमेंट जो कायदा कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी साहेबांनी आणला होता, अनेक वेळा मी तुमच्या समोर त्याच्याबद्दल बोलले, ज्याला F R B M act म्हणतात. तो ऍक्ट त्याच्यानंतर सशक्त केला, म्हणजे जरी तो अटलजींचा कायदा असला तरी त्या तो योग्यच होता देशासाठी, हे आम्ही आधी अभिमानाने मान्य करतो, जरी ते एका वेगळ्या विचारात काम करले, अच्छे को अच्छा बोलना चाहिए. त्याच्यानंतर त्याचं कौतुक मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने केलं आणि तो दहा वर्ष त्यांनी चालवला. आता फिस्कल मॅनेजमेंटमध्ये जो आरबीआयचा रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये फिस्कल मॅनेजमेंट रिफॉर्म्स आणि पुढे प्रत्येक राज्याने काय केलं पाहिजे या सगळ्याची माहिती, त्याच्यामुळे या देशातल्या सगळ्या फायनान्स मिनिस्ट्रीज, माझा विश्वास आहे की फायनान्स सेक्रेटरी महाराष्ट्रानेही तो फिस्कल डेफिसिटचा रिपोर्ट आरबीआयचा वाचला असेल, त्यामुळे आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. आणि आम्ही स्वतः त्या फिस्कल डेफिसिट रिपोर्टवर अनेक जे महाराष्ट्रातले जे तज्ज्ञ आहेत, मग तुळजापूरकरजी जे आहेत जे बँक एम्प्लॉईजच्या मध्ये काम करतात, किंवा आता अजित रानडे आहेत, किंवा हाटेकर जे तुमच्याच चॅनलवर अनेक वेळा ह्या विषयांवर बोलत असतात, किंवा जे पेठेजी आहेत जे इकॉनॉमिस्ट आहेत मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये ते आहेत, या सगळ्यांची मदत घेऊन महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट पॉलिसी काय असावी अकॉर्डिंग टू आरबीआय या रिफॉर्म्समध्ये आम्ही सगळे चांगल्या हेतूनी त्याच्यात काम करत आहोत आणि ते काम मग आम्ही महाराष्ट्र सरकारबरोबर शेअर करणार आहे. आणि माझी अपेक्षा आहे की एवढं मोठं मॅन्डेट असलेल्या सरकारने फिस्कल डेफिसिटवर काम करावं.
ताई, लाडकी
ताई, ताई, ताई,
परकीय गुंतवणूक वाढली असा दावा करते सरकार
लाडकी बहीण ताई ताई लाडकी बहीण
ताई मुख्य
गेल्या तिमाहीत परकीय गुंतवणुकीवर.
योजनेमध्ये स्क्रुटनी होणार आहे.
खरंच वाटतं तुम्हाला सर?
अनेक नावं त्यामध्ये अं, गाळणार आहेत. स्क्रुटनी होणार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये.
हे मी आधीही बोललेले आहे, त्याच्यामुळे मला काय आश्चर्य वाटत नाही. मी मागच्या वेळेस
अरे पूर्ण होऊ दे.
हा, एकत्र येतात चाकणमध्ये नाराज
अरे
हो, मग ते सामा असं नाही हो, भुजबळ साहेबांचे आणि आमचे अनेक दशकांचे कौटुंबिक संबंध आहेत.
असलेले भुजबळ.
जरी मध्ये काही राजकीय गोष्टी झाल्या असतील तरी पवार म्हणजे सुप्रिया सुळे, शरद पवार फॅमिली आणि भुजबळ साहेबांच्या कुटुंबामध्ये कधीही अंतर आलेलं नाही. त्यांच्या सुना लेकींच्या आणि माझे प्रेमाचे कौटुंबिक संबंध आहेत, त्याच्यात आम्ही राजकारण कधी येऊ दिलेलं नाही आणि कधी येणारही नाही. मग भुजबळ साहेब जेव्हा हॉस्पिटलमध्ये असू दे किंवा जेलमध्ये असतील, त्या त्या कुटुंबाचं दुःख मी फार जवळून पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये मग कोर्ट कचेऱ्या असू दे, त्या घरातल्या महिलांनी फार भोगलंय हो, फार भोगलंय.
ताई, गडचिरोलीच्या दौऱ्यावरून सामनामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांचं कौतुक होताना दिसतोय. कुठेतरी सामन्याचे जे म्हणजे हेडलाईन्स होते ते कुठेतरी बदलताना दिसत आहेत मुख्यमंत्र्यांनी.
नाही, असं नाही, अच्छे को अच्छा बोलणार. तुम्हाला आठवत असेल आर आर पाटील हे आर आर पाटलांचं मॉडेल आहे. आर आर आबा हे नेहमी ते पहिले असे होते ज्यांनी गडचिरोलीचं पालक पद पद त्यांनी त्या काळात घेतलं होतं. तेही उपमुख्यमंत्री होते, तेही होम मिनिस्टर होते. आणि मला आनंद आहे की आज देवेंद्रजी आर आर आबांची जी जी लेगसी आहे त्या पद्धतीनेच, त्या विचारांनीच काम करतायत. हे माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे, कारण आर आर आबांची लेगसी ही महाराष्ट्राची खूप मोठी लेगसी.